अशी विनंती आहे. माझी गोदामाई तिकडे आहे, गाणगापूरचा दत्त जन्म महोत्सव सुरू आहे, साडेतीन शक्ती विद्यापीठाची आई कुलस्वामिनी हा अविस्मरणीय सोहळा पाहत आहे. हे पत्र घेण्यासाठी यशवंत सर सहकुरु सहकुटुंब सहपरिवार आपण व्यासपीठावर यावं. आपल्यावरती प्रेम करणारे मित्र, परिवार, नातेवाईक यांना अशी विनंती आहे की पत्र देताना आपण सरांना एक प्रेमाची सलामी देऊया. एक मिनिटासाठी उभं राहून टाळ्यांच्या कडकडात अविस्मरणीय क्षण सरांसाठी देऊयात. आणि पुढच्या वर्षी सर सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय की आम्हाला अशी संधी द्या, एका यशवंताचा प्रवास या आत्मचरित्राच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला आम्हाला जरूर बोलवा. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. माझी साडेतीन शक्तिपीठ आई पाहत आहे, गोदावरीला कळायला पाहिजे माझ्या काळजातलं पत्र पोचलं. गडकोट किल्ल्यांसह महाराष्ट्र गाजला पाहिजे, कारण फुटणारे कुटुंबाला हे आदर्श परिवार आहे. परिवाराची ताकद काय असते, आजचा क्षण अविस्मरणीय. आजची पौर्णिमा गोदावरीच्या पत्रावर आणि तुमच्यासाठी.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.